आज फालुदा बनवणार आहे. चला, ग उन्हाळ्याचा थंड थंडगार. तर कस्टर्ड घेतलं आहे मी. हे सब्जा बीज आहे, हे भिजूया पाण्यामध्ये. हे दोन चमच सब्जा घेतला आहे मी. तसं पाण्यात हा लगेच भिजून जातो, याला टाईम नाही लागत. हे दूध गरम केलं आहे मी. तर हे बघा, आणि हे कस्टर्ड पावडर घेतली मी थंड दुधात मिक्स करून, आणि अशी थोडी थोडी सोडत राहा आणि अशी चांगली हलवत राहा, कारण गाठी नाही होणार. तुम्ही प्रमाणात घ्या, तुम्हाला किती लागते आणि तेवढं टाका. आणि मी एक वाटी साखर टाकली. एक लिटर दूध आहे हे बघा. तर मी हे पहिलंच बनवून फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड व्हायला. हे बघा, असं छान, जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम याच्यावर छान असं करून घ्या. हे बघा, मी मीडियम गॅसवर ठेवलं आहे हे असं. हे बघा, सब्जा पण झाला आहे, फुगला बघा कसा छान भिजला गेला बघा. पाच मिनटात होऊन जातो सब्जा पण. आणि शेवया आहेत, या उकडून घ्या पाणी. आणि ही जेली बनवून ठेवली होती मी फ्रीजमध्ये. हे बघा, स्ट्रॉबेरी जेली आहे. तर हे सगळं पहिलं मी फ्रीजमध्ये बनवून ठेवलं, जेली, कस्टर्ड, थंड थंड दुपारच्याला. तर एक दोन तास पहिले तुम्ही बनवून ठेवा फ्रीजमध्ये, तर थंड होतं तोपर्यंत. खूप छान फालुदा होतो, नक्की ट्राय करा तुम्ही फ्रूट फालुदा. उन्हाळ्याच्या ह्याच्यात गरमीमध्ये थंडगार, मुलांना पण खूप आवडेल असा आहे हा. हे बघा कशी जेली झाली आहे, खूप सॉफ्ट आणि छान एकदम. बघा, हातातून सुद्धा सटकायला लागली, इतकी छान झाली आहे. कापून दाखवते. हे बघा कशी सेपरेट झाली, खूप सॉफ्ट झाली आहे. हे बघा, तर मी बाहेरून काहीच आणलं नाही, सर्व काही घरातच बनवलं. जेली हे सेवया पण घरातल्याच होत्या. बघा कसे पीस होत्यात. तर अशी तुम्ही पहिलेच थोडे फ्रीजमध्ये एक दिवस बी असं जमून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी फालुदाला उपयोगी पडत, सोपं पडतं. हे आंबा घेतला मी छोटा छोटा कापून, एक आंबा आहे, सफरचंद आणि जेली आहे, उकडलेल्या शेवया आहे आणि हा सब्जा आहे भिजवलेला. तर अशी तयारी केली मी, तर तुम्ही पण अशी तयारी करून ठेवा पहिली. तर चला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं मी सब्जा टाकला आहे आणि जेली टाकली आणि कस्टर्ड बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये थंड, ते टाकूया असं थोडं थोडं थोडं. नंतर फ्रूट टाकू आपण, आंबे कापून ठेवलेले छोटे छोटे पीस, हे बघा. नंतर ॲपल टाका, ते पण मी बारीक कापून ठेवलं होतं. परत जेली टाका आणि परत फालुदा आणि परत शेवया टाका. हे बघा असे छान लेअर लेअर टाका, परत सब्जा टाका, बघा, परत जेली, परत आंब्याचे तुकडे कापलेले आणि परत सफरचंद. असं थोडं थोडं सगळं वरून लेअर टाका.
हो गया मतलब ये क्या है, क्या आ रहा है मेरे को?
तर असे लेअर लेअर टाका आणि सगळ्यात वरून आईस्क्रीम टाका. हे बघा किती छान दिसायला लागले, कलर पण खूप टेस्टी होतोय, छान आहे खायला, खूप आवडन मुलांना पण आणि मोठ्यांना.